मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचा लाडका अभिनेता आपला रितेश दादा बिग बॉस मराठीच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी उत्तमरित्या पेलताना दिसत आहे. नॉन फिक्शनमध्ये बिग बॉसने marathi भाऊच्या धक्क्याचा चांगलाच बोलबाला आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाने रेकॉर्ड ब्रेक TVR मिळवत नवा विक्रम रचला आहे. आपल्या लाडक्या नवऱ्याची ही कामगिरी पाहून jenelia वहिनीने रितेश दादाचं कौतुक केलं आहे. marathi मनोरंजनाचा बॉस असणाऱ्या बिग बॉस marathi या कार्यक्रमाच्या भाऊच्या धक्क्याने या आठवड्यात 4.4 TVR मिळवत सर्वच रेकॉर्ड ब्रेक केले आहेत. गणपती वीकेंड स्पेशल भाऊच्या धक्क्याला 4.4 रेटिंग मिळाले आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात बिग बॉस मराठीची धूम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. इतर वाहिन्यांवरील नॉन फिक्शन कार्यक्रमांना बिग बॉस मराठीने मागे टाकलं. jenelia हिने इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर केली आहे, ज्यात तिने रितेशचं कौतुक केलं आहे. तिने लिहिलं, दर आठवड्याला TRP चांगला जातोय. तू फक्त रेकॉर्ड मोडत नाहीयेस, तर तू आता नवीन रेकॉर्ड बनवत आहेस. यासाठी रितेश, केदार शिंदे, colours marathi आणि बिग बॉस आणि बीबी marathi प्रेक्षकांचं अभिनंदन. जेनेलियाची ही स्टोरी रितेशने शेअर करत आनंद व्यक्त केला आहे. धन्यवाद.